बार ह्या लोकी म्हणजे इसकाल लावतील एखाद्याला. तुला येणू ना सालू तुला ना तुम्हाला पण सांगते. ज्या तेन जरी मी आकाना बोल ना त्याच मी तुम्हाला आता पण सांगते. मी आकाना काय बोल? काय नाही, आता गौरी आहेत ना, नाही घरा पण लिपायला घ्यायचे सगळे शिक्क विकत मी आणलं, मारायला वखत भेटेल तेव्हा मारील का नाही मी. पाण्यानी येते पण त्या आता सगळी भुई बी सगळी सोडून आता ह्या वर्षी 20 वर्ष झालेली आहेत ऍक्च्युली. पण अनिच्छेने जेव्हा आपल्याला आपलं गाव सोडावं लागतं ना, तेव्हा आपलं बरंच काही जिथं मन गुंतून असतं किंवा अडकून असतं ते आपल्याला कायम तिकडे ओढतं. तर त्यासारखंच आहे हे की जरी 20 वर्ष झाली असतील तरी पण मन अजूनही तिथेच असतं, त्याच मातीत असतं, त्याच माणसांभोवती आपलं ते गिरट्या घालत असतं. आता त्यात
नमस्कार, Rohidas Jogale YouTube चॅनलतर्फे आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतो. आणि पाहायला गेला तर महाराष्ट्र असेल, पूर्ण भारतभर फिमेल वर्ग असेल, मेल वर्ग यांच्या माध्यमाद्वारे पाहायला गेलं तर इंस्टाग्राम असेल, फेसबुक असेल, यूट्यूब असेल, या माध्यमाद्वारे अनेक आपल्याला फिमेल वर्ग असेल, मेल वर्ग असेल आपल्याला ट्रेंडिंगमध्ये पाहायला मिळतोय कलेच्या आधारावरती. परंतु सध्या चर्चेत असणाऱ्या मुरबाडच्या बाईमाणूस अर्थात प्राची पाटील आपल्या समोर आहेत. तर बोलीभाषा एक महत्त्वाचा घटक मानला जातो प्रत्येक समाजामध्ये आणि कुठेतरी बोलीभाषा विसर पडला आहे आणि नक्कीच या संदर्भात प्राची पाटील आपल्या समोर आहेत. बोलीभाषा या रिलेटेड आपण यांच्याशी माहिती घेणार आहोत. प्राची मॅडम, नमस्कार.
नमस्कार.
बघा, पाहायला गेला ना आपण 2 ते 3 महिन्यापासून मुरबाडचा बाईमाणूस हा जो आपला इंस्टाग्राम अकाउंट आहे, या अकाउंटद्वारे आपण व्हिडिओ बनवतात आणि नक्कीच जुन्या कालची जी भाषा होती कुठेतरी ना फिमेल वर्ग असेल, मेल वर्ग असेल, म्हणजे आत्ताची जी पिढी आहे त्या लँग्वेजला म्हणजे त्या भाषेला अर्थात विसरत चाललेली आहे. आणि नक्कीच वारसा आपण या भाषेचा जपण्यासाठी जो आपण व्हिडिओ बनवतात एक अप्रतिम असा, आपण स्वतः शिक्षिका आहात आणि नक्कीच या संदर्भात आपण सध्या जे काय आपलं शिक्षण क्षेत्र असेल, फॅमिली बॅकग्राऊंड असेल, प्रथमतः ते जाणून घ्यायला आम्हाला आवडेल. प्राची मॅडम, आपण म्हणजे नेमकं आपण सध्याचं शिक्षण आपलं क्षेत्र काय सांगाल याबद्दल, शिक्षण संदर्भात?
मी शिक्षिका आहे आणि ही माझी शाळा आहे. आपण आता जिथे बसलोय ती माझी एक शाळा आहे. मी बदलापूरला राहते. माझी 2 मुलं आहेत आणि शैक्षणिक माझं जे बॅकग्राऊंड आहे ते मी माझे मास्टर्स केले. इंग्लिश लिटरेचर हा माझा ऑनर्ससाठीचा विषय होता. त्यानंतर स्वप्न काही माझं इन्स्टा रील मेकर वगैरे असं काही नाही आहे. मला वेगळं जे स्वप्न होतं ते म्हणजे शिक्षक, मला शिक्षकच व्हायचं होतं पूर्वीपासून. त्यामुळे मी माझं मास्टर्स होण्याच्या आधी म्हणजे जे मी पहिल्यांदा जेव्हा बॅचलर डिग्री केली त्याच्यानंतर मी लगेचच B.Ed केलं होतं. तेव्हा देखील माझा विषय हा इंग्लिश हा होता. आणि आता त्याच्यानंतर मास्टर्स केल्यानंतर भाषांमध्ये मला आवड आहे, त्यामुळे मी डेल्फ केलंय फ्रेंच भाषेसाठीचं.
फ्रेंचच्या अनेक लेवल्स असतात, त्यापैकी जी पहिली लेवल असते ए लेवल असते आणि ए लेवलमध्ये पण अनेक वेगवेगळ्या लेवल्स असतात. तर ही गंमतच आहे अशी, म्हणजे की भाषा कशा साधर्म्य त्याच्यामध्ये काही आहे का हे मला जाणून घ्यायला आवडतं, म्हणून मी ती भाषा शिकली. त्यानंतर प्रवास, तुम्ही मला मगाशी म्हणत होतात की कसा काय प्रवास होतो. प्रवास म्हणजे अगदी वयाच्या 17व्या वर्षापासूनचा प्रवास सुरू आहे. म्हणजे मुरबाड सोडून आता ह्या वर्षी 20 वर्ष झालेली आहेत ऍक्च्युली. पण अनिच्छेने जेव्हा आपल्याला आपलं गाव सोडावं लागतं ना, तेव्हा आपलं बरंच काही जिथं मन गुंतून असतं किंवा अडकून असतं ते आपल्याला कायम तिकडे ओढतं. तर त्यासारखंच आहे हे की जरी 20 वर्ष झाली असतील तरी पण मन अजूनही तिथेच असतं, त्याच मातीत असतं, त्याच माणसांभोवती आपलं ते घिरट्या घालत असतं. आता त्यातली काही बरीचशी माणसं आपले जी वयस्कर माणसं होती घरातली, गावातली, आळीतली, शेजारपाजारची, ते तर नाही राहिलेली आहेत, ज्यांनी आपल्याला समृद्ध केलं खरं तर. हे जे मी आता काही करताना दिसते तुम्हाला, ज्या लोकांना गंमत वाटते, पण त्याला खूप हळवा कोपरा आहे. ती ती एकेका बाईची ती लकब आहे आणि त्या बायका आता नाही दिसत आहेत आजूबाजूला. ज्या काही आहेत त्यांना आपण जपण्याचा प्रयत्न करतोय भाषेच्या मार्फत. आणि मला वाटतं जे जे कोणी याला अनुमोदन करतायत, ज्यांना कोणाला आवडलंय हे सगळं, त्याच्या मागचं कारण असं आहे की ते लोक पण त्यांच्या घरातल्या त्या ज्या जुन्या स्त्रिया होत्या किंवा ज्या आप्त होत्या, स्वकीय होत्या, त्यांना ते स्मरतात त्यावेळेला. म्हणूनच
किंवा त्याच बोलीभाषेशी निगडत असतील ते.
हो हो, त्यांची सुद्धा स्वतःची ती भाषा होती. पण आता कामानिमित्त, मी नव्या पिढीला दोष असं देत नाही, कारण कामानिमित्त जेव्हा तुम्ही आपलं गाव सोडता, आपला भाग सोडता, तेव्हा त्यांना, दुसऱ्या लोकांना ज्यांच्यात तुम्ही काम करता, तर अर्थातच त्यांना समजेल अशीच तुम्हाला भाषा बोलावी लागते. तर प्रमाण भाषा बोलावीच, बोलू नये असा भाग नाहीये, पण जेव्हा तुम्ही तुमच्या माणसांमध्ये जाता तेव्हा ती बोला, आपली जी बोलीभाषा आहे ती बोलावी असं मला वाटतं. त्याच्यात जो आपलेपणा आहे तो तुमच्या फॉर्मल प्रमाण भाषेत नाहीये. बोलीभाषेने आपण एकमेकांच्या म्हणजे अंतःकरणाला हे करतो ना, भिडतो. आपण एकमेकांचे आहोत, आपली माणसं आहेत, हा जो भाव आहे तो आपल्या भाषेत असतो. मला ना सुरुवातीला मी जेव्हा एक दोन व्हिडिओ टाकले होते आणि त्याच्यात एका मुलाने कमेंट केलेली, एकदम छान कमेंट केलेली, छोटीशी कमेंट होती पण ती मी कधीच विसरणार नाही. ती कमेंट अशी होती की एक नेगेटिव्ह कमेंट आलेली, त्याच्यावरती त्याने घेतलेला जो पवित्रा होता तो, की आमच्या आईने शिकवलेली ही भाषा आहे. केवढी छान कमेंट आहे, म्हणजे एवढी समर्पक मस्त कमेंट होती की आमच्या आईने शिकवलेली भाषा. म्हणजे आपण जेव्हा भाषा बोलायला लागतो, जेव्हा आपण बोबडे बोल बोलतो, तेव्हा काय आपल्याला माहित नसतं काय बरं आहे किंवा काय वाईट आहे. आपली आई जे बोलते ते आपण आत्मसात करत असतो, ते शिकत असतो. मला फार आवडलेली ती कमेंट. ज्या कोणाची, त्या मुलाचं नाव मला आठवत नाही, पण मला फार आवडली होती.
बघायला गेलं ना तर जन्मताच मुलगा बघा, पाहायला गेलं तर आपण एज्युकेशन कंप्लीट करत असताना इंग्लिश असो किंवा हिंदी लँग्वेज असो, त्यासाठी आपल्याला एखादा क्लास जॉईन करावा लागतो. त्यानंतर आपण ती लँग्वेज पुरेपूर, आपण पुरेपूर नाही म्हणता येणार, 50 ते 60% शिकत असतो. परंतु ना मातृभाषा अर्थात आपली मराठी भाषा आणि तुम्ही ज्याप्रमाणे आता एक्झाम्पल दिला की जन्मताच मुलगा कोणी त्याला ट्रेनिंग वगैरे देत नाही की असं बोल तसं बोल, त्यानुसार तो पूर्णपणे परफेक्टली बोलत असतो. म्हणजे हा एक मातृभाषेचा प्रभाव आहे पाहायला गेलं तर.
हो.
आता आपण सोशल मीडियाला कनेक्ट झाला, त्याचा नेमका मोटो काय, म्हणजे उद्देश काय या बोलीभाषेतून आपण काय?
जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचणं.
ओके, म्हणजे बोलीभाषेला विसर पडत चाललाय.
बोलीभाषेला, हा, बोलीभाषेचा विसर पडत चाललेला आहे. बोलीभाषा बोलायला लाज वाटते थोडक्यात, किंवा जी पण काही त्याला असतील कारणं, तर त्या कारणांचं आपण थोडंसं निरसन करूया की ही कारणं देऊन ना होणार नाही. त्याच्याने काय होईल ना, आपली लोकसंस्कृती जिथे ज्या भागातून आपण बिलॉंग करतो ती संस्कृतीच नष्ट होईल. मग आपली काय ओळखच राहणार नाही. कारण भाषा काय होतात ना, नुसती भाषा भाषा मी उगीच बोलते असं नाहीये, तर याच्या मागे खूप हिस्ट्री असते. म्हणजे सातवाहनांपासून ती इव्हॉल्व्ह होत गेलेली आहे ना. प्रमाण भाषा हे मूल असू शकतं, प्रमाण भाषा ही आई नसते. म्हणजे बोलीभाषा काही कुणाचं मूल नाहीये, किंवा बोलीभाषा ही कुठल्याही अभिजात दर्जाची काही मेंढी नाहीये की तिला अभिजात दर्जा मिळाला पाहिजे किंवा तिला मिळो नाही मिळो, तिच्याशी काही फरक पडत नाही.
कम से कम समाजात त्या लोकेशन पुरता वावरताना ती भाषा बोलली पाहिजे.
हो आणि आता मी चॅनलचं जरी नाव मुरबाडी बाईमाणूस दिलेलं असेल, कारण मी माझं माहेर मुरबाडचं म्हणून मी मुरबाडी बाईमाणूस, पण आपण प्रतिनिधित्व करतो हे संपूर्ण उत्तर कोकणाचं करतोय की जिथे सारख्या प्रमाणात सारखी हेल असलेली, सारख्या त्याची शब्दार्थ, म्हणी ह्या सगळ्या बहुतांशी सारख्या आहेत. हेल थोडेफार वेगवेगळे आहेत, पण अगदी पालघर, ठाणे, रायगड इकडे तुम्ही ग्रामीण भागात बघाल तर त्यांचा जो आशय असतो बोलण्याचा, जी ढब असते, जी त्यांची पेहराव असतो, तो साधारण सारखाच आहे. तिथे तुम्हाला काही फरक, सगळीकडच्या आया बाया तुम्हाला सारख्या वाटतील, त्या आपल्या वाटतील तुम्हाला. म्हणजे त्या रागवतात, रुसतात, शिव्या देतात, तरी पण त्या खूप माया असते त्याच्यामध्ये.
त्याच्यातून राग निर्माण नाही होत सर.
त्यांचं कुटुंबातल्या स्त्रियांना पण त्यांचं जे बोलणं असतं, रुसवे असतात, तर त्या रुसव्यामागे पण रुसतात पण का, तर ते त्यांच्या त्या लकबीतून दिसतं की त्यांना का रुसल्यात त्या, किंवा त्यांना का राग आलेला आहे. त्या बोलतात त्याच्यातून त्यांची माया जाणवते. म्हणजे त्या खूप प्रेमळ आहेत. म्हणून माझ्या पहिल्या व्हिडिओला मी म्हटलं होतं की कुटुंब वत्सल स्त्री आहे ती, गोष्टी वेल्हाळ आहे, कुटुंब वत्सल आहे. तर ह्या तिला ज्या आपण ही जी विशेषणं दिलेली आहेत तर ती सार्थ आहे.
बघा, बोलीभाषा ही म्हणजे पाहायला गेलं ना, याच्यामध्ये राग देखील असतो, एक कॉमेडी, हसरेपणा, त्याचप्रमाणे सामाजिक सांस्कृतिक दृष्ट्या असलेली अशी ही बोलीभाषा आहे. थोडा बघा, आपण ज्याप्रमाणे सांगितलं आता की प्रमाण भाषा आणि बोलीभाषा यातला फरक काय आहे नेमकं म्हणजे?
प्रमाण भाषेमध्ये जसे ण आणि ळ कुठे वापरावेत किंवा ड कुठे वापरावा आणि र कुठे वापरावा, तर बोली भाषेत असं काही नाही. बोली भाषेत काही शब्द जसे ते तसे खूप आधीपासूनचे जसे आहेत तसेच वापरले जातात. आता फॉर एक्झाम्पल, माळ्यावर चढण्यासाठी आपल्याकडे जिना असतो, ज्याला आपण स्टेअरकेस म्हणतो इंग्लिशमध्ये. तर निसण हा शब्द आहे, निसन हा शब्द आहे. तर आपल्या इकडे निसन बोलतात, तर तो निसन जसाच्या तसा पूर्वी सातवाहनांच्या काळी जसं निसन बोलायचे तसंच तो निसन आलेले. त्याला आपण शिडी म्हटलेलं नाहीये. शिडी हा प्रमाण भाषेत आपण शिडी शब्द म्हणतो. किंवा थोडे ना जसे बंगालीमध्ये ओकारांतक शब्द आहेत, जसं भजनला भोजन म्हणतात, तसं या बोली भाषेमध्ये, म्हणजे मी ज्या पर्टिक्युलरली भाषेबद्दल बोलते तिच्यामध्ये ना ओकारांतक नसून औकारांतक भरपूर. जसं 14 खडीमध्ये आता ऑ ऍड झालेला आहे, तसं मी एक उदाहरण देते. फॉर एक्झाम्पल, मी असं म्हणाले की लोक हा प्रमाण भाषेतला शब्द आहे लोक, पण मुरबाडी बोली भाषेमध्ये मुरबाडी बाईमाणूस काय म्हणते? लॉक. स्त्रियां, पुरुष आणि स्त्री म्हणजे हे विरुद्धार्थी जे शब्द आहेत त्याच्यामध्ये पुरुषांच्या विरुद्ध स्त्रिया असतात. लोक हा समग्र अर्थी शब्द आहे, तो एकच आहे लोक. पण जर पुरुष असतील तर लोक लॉक आणि स्त्रिया असतील तर लोखी, असे दोन वेगवेगळे शब्द आहेत. तर असे प्रमाण भाषेमध्ये तुम्हाला मिळणार नाही शब्द. किंवा रोग आहे त्याला रॉग बोलतात. हे सगळीकडे तुम्हाला सारखेच मिळतील ग्रामीण भागामध्ये, रोग शब्दाला रॉग म्हणणं आणि हे असे फरक आहेत त्याचे. त्याचा जो हेल आहे ना, मुरबाडी बाईमाणूस जे बोलते त्याच्यामध्ये तो जो तिचं जे हेल आहे, तिचे जे लकबी आहेत ते कोकणी. आता मुरबाडची जी स्पेसिफिक भौगोलिक जर लोकेशन त्याचं पाहिलं तुम्ही, जे स्थान पाहिलं तर अहमदनगर जिल्हा, पुणे जिल्हा म्हणजे जुन्नर, वरती जुन्नर आहे. आणि मुरबाड स्पेसिफिकली आपल्याला माहिती आहे नाणेघाट तिथून जवळ आहे, व्यापारी मार्ग येतो, त्यामुळे पुष्कळसे लोक म्हणजे देशावरचे लोक कोकणात येणारा तो प्रदेश आहे. त्यामुळे तिथे भरपूर शब्दांची देवाणघेवाण झालेली असेल, त्यामुळे इथली जी शब्दसंपत्ती ती वेगळी आहे. याला सांस्कृतिक त्याचं हे सांस्कृतिक जे महत्व आहे सण समारंभांमधून त्याचा जो संदर्भ आहे तो वेगवेगळा असतो. आता गौरी, गौरी गणपती, तर गौर आणली तर गौर असं बोलायला पाहिजे तसं प्रमाण भाषेत, पण आपण गवर बोलतो, गवर आणली. हा, गणपती बसेल, मारुती मारोती असं म्हणतात. म्हणजे काही काही देवांची नावं पण त्या आपल्या पद्धतीने त्यांनी घेतलेली आहेत. तर अशा काही काही गोष्टी आहेत ज्या मजेशीर आहेत. तर या सगळ्या बोलायला अहमदनगर आणि जुन्नरचा पण थोडासा त्याला टच आहे त्या भाषेला, म्हणजे ज्याला आपण देशी टच त्याला बोलतो, तो देशी म्हणजे वेगळ्या अर्थी देशी नाही, मिक्स भाषा नाही, मिक्स त्याचे हेलकावे थोडेसे वेगवेगळे आहेत असे.
म्हणजे मिक्स भाषा आहे थोडक्यात. मिक्स
कोकणाचा पण त्याला टच आहे. आगरी कोळी, कातकरी, ठाकर, वारली या सगळ्या समाज बांधवांच्या एकत्र येण्यामुळे त्या सगळ्यांच्या एकमेकांच्या व्यावहारिक देवाणघेवाणीने सुद्धा ती समृद्ध झालेली आहे पुढे जाऊन. अशा गोष्टी.
नक्कीच. बघा, आता लावणी, भात लावणी तर झालेली आहे. मी आताच मागे तुमचा एक व्हिडिओ पाहिला की ज्यामध्ये जेव्हा आपण शेती करतात ना, याच्या अगोदर ज्याला आपण म्हणजे कुयाच बोलतो, जे पायाला जखमा होतात थोडक्यात, आणि चिखल्या, ओके.
चिखल्या म्हणतात, काहीकडे चिखल्या म्हणतात. हा.
आता फारसा शेतकरी म्हणजे पाहायला पहिल्यासारखी शेती आपल्याला पाहायला मिळत नाही, परंतु त्यामध्ये देखील आपण कुया हा शब्द यूज केलाय. त्याच्यानंतर देखील आपण ज्याला आपण शेत जे लावण्यासाठी आपण यूज करतो, म्हणजे अशा काही जुन्या आठवणी आपण जागे केल्यात पाहायला गेलं तर आपण व्हिडिओच्या माध्यमाद्वारे. आणि मेन महत्वाचं म्हटलं तर बघा, आता याच्यामध्ये झिप लाईन म्हणजे ॲडव्हेंचर आपण करतो आपण, म्हणजे पाहायला गेलं तर फिमेल वर्ग कमी बघा पाहायला मिळतो, परंतु आपल्या व्हिडिओ देखील मी पाहिला ॲडव्हेंचर संदर्भात आपल्याला आवड काय आहे म्हणजे नेमकी?
ह्या भागामध्ये भरपूर सारे गड किल्ले आहेत, म्हणजे सिद्धगड, नाणेघाट, त्यानंतर हरिश्चंद्रगड आणि बाकीचे जे काही काही बालेकिल्ला वगैरे. तर आमच्या शाळांमध्ये वार्षिक सहलीपूर्वी शाळेत म्हणजे कंपल्सरी होतं, आम्हाला न्यायचंच ते. आणि त्याच्यानंतर जसं मला स्वतःला जाण झाली, त्यानंतर मी स्वतः पण पुष्कळशा गड किल्ल्यांवरती जाते मी. म्हणजे साधं रेंज ट्रेकिंग पण केलेलं आहे आणि बऱ्यापैकी टेक्निकल ट्रेक्स केलेले आहेत. झिपलाईन म्हणा किंवा रॉक क्लाइम्बिंग हे माझे आवडीचे विषय आहेत. म्हणजे खेळांमध्ये, इतर खेळांमध्ये मला काही फारसं काही करता नाही आलं कधी. शाळेमध्ये मी अशी क्रीडापटू वगैरे काही नव्हते कधी, मला ते काही खेळता नाही आलं. पण साहसी प्रकारामध्ये मला खेळणं, हे जे ट्रेक वगैरे आहेत ते मला आवडतात आणि पोहणं आवडतं मला.
त्याचप्रमाणे गायनाची, बघा, गायनाची देखील आवड आहे. मी काही व्हिडिओ देखील बघितलेले आहेत या अगोदर. गायनाची आवड म्हणजे स्वतः आपण त्यासाठी क्लास वगैरे जॉईन केलाय का, म्हणजे काय?
माझे आजोबा त्यांच्या काळचे चांगले गायक होते. म्हणजे माझ्या घरी माझे मामा, माझी मावशी, माझी स्वतःची येस, शास्त्रीय संगीत.
शास्त्रीय संगीत.
माझी आई पण चांगलं गाते. म्हणजे तिला जसं जमेल तसं तिने गायलं. माझ्या आजोबांनी जसं त्यांना जमेल तसं त्यांनी आम्हाला शिकवलेलं. पण ते शास्त्रीय बेस होतं, म्हणजे उडतं वगैरे काही नव्हतं असं किंवा सुगम नव्हतं, ते शास्त्रीय होतं. आणि त्यानंतर औपचारिक शिक्षण पण मी शास्त्रीय घेतलेलं आहे, शास्त्रीय संगीताचं. आणि जसं जमेल तसं मी गाते.
आता मुरबाड, जो मुरबाड तालुका असेल, त्याचप्रमाणे कर्जत तालुका असेल ना, भाषेमध्ये काही बदल पाहायला मिळत नाही. सेम आपण ज्याप्रमाणे लँग्वेज आपण बोली भाषा जी आपण बोलता त्याप्रमाणेच भाषा बोलली जाते. परंतु पाहायला गेला ना, एक मी आगरी समाजाचा विषय घेतो. सांगू इच्छितो की कल्याण असेल किंवा डोंबिवली असेल किंवा पनवेल वगैरे असेल, त्यामध्ये ना आगरी लँग्वेजमध्ये देखील आपल्याला भाषेमध्ये थोडे फरक आपल्याला जाणवायला पाहायला गेलं ना, वेगवेगळ्या म्हणजे पद्धतीची आपल्याला भाषा पाहायला मिळते आगरी भाषेमध्ये देखील. भाषा अशी आहे की त्यामध्ये आपल्याला रफपणा काही ठिकाणी पाहायला मिळतो. म्हणजे नॉर्मली भाषा बोलली जाते, कोणाला वाटेल की हा माणूस रागामध्ये बोलतोय, अशा पद्धतीचे देखील आपल्याला नवीन कोण जाईल त्याला किस्से पाहायला मिळत असतात.
भांडतायत. हा समज मुरबाडी भाषेबद्दल सुद्धा आहे. मुरबाडच्या, स्पेसिफिकली मुरबाड शहापूरच्या लोकांच्या बोलण्यामध्ये पण दिसतो की ते लोक उद्धटपणे बोलतात का, पण असं नाही नसतं. तो हेलच आहे तसं, त्याला कोणी काही करू शकत नाही.
सोशल मीडियावरती ज्याप्रमाणे आपण एक्झाम्पल दिला कमेंट मार्फत, आता तुम्ही स्वतः टीचर आहात, वेल एज्युकेट आहात आणि पाहायला गेलं ना, आपण सुरुवातीला या संदर्भात बोललेले आहोत. तर ही लँग्वेज बोलायला सुरुवात केली ना, काही लोक लाजतात, काही लोक टिंगल देखील करतात. परंतु जेव्हा आपण सोशल मीडियावरती स्टार्ट केला आहे व्हिडिओ टाकायचे, त्यानंतर आपल्याला काही पॉझिटिव्ह, निगेटिव्ह देखील आपल्याला काही कमेंट किंवा सल्ले देखील आले असतील, असं काही झालंय का, एक किस्सा वगैरे असं काही एक्झाम्पल?
हो, हेच की ह्या भाषेला काय अभिजात दर्जा मिळवायचा आहे का, किंवा ही काय भाषा, तुम्ही तुमच्या मुलांना ही भाषा शिकवणार आहात का?
असे असे पण सुरुवातीला आले होते, पण मग त्याला जे ज्यांना पटलंय, ज्यांना हेतू कळलेला आहे ना, ज्यांना हेतू कळला, ज्यांना त्याचं मर्म कळलं, त्यांना मला पुन्हा एक्सप्लेन करायची गरज लागली नाही. ज्यांनी निगेटिव्ह कमेंट केलेलं त्यांना उत्तर मला द्यावीच लागली नाहीत मुळात. ती लोकांनीच दिली त्यांना जी द्यायची होती ती. आणि मला समाधान याच्यात आहे की आता जे त्यांच्या जन्मभूमीपासून आता दूर आहेत, कोसो अंतरावरती आहेत, पण त्यांना घरी त्यांचे रिप्लाय असे असतात की असं वाटतंय की घरी गेलोय, विना तिकीट गावची सहल. हे जे ते जेव्हा बोलतात तेव्हा मला आनंद होतो, मला समाधान मिळतं त्याचं, की जे जे काही केलं ते त्याचं ते सत्करणी लागलं असेल.
काहींचा समज देखील असेल किंवा कमेंट देखील येतीलच किंवा बघा आता तुम्ही स्वतः तुमचं पाहायला गेलं तर स्कूल देखील आहेत, स्वतः टीचर आहेत, आणखी देखील आपला बिझनेस असेलच. शक्यतो ना काही आता तुम्ही स्टार्ट केलाय आता पुन्हा एकदा भाषेच्या द्वारे, आता युट्यूबला देखील कनेक्ट झालात, काहींचं असं की इन्कमसाठी जॉईन झालेले असावेत असा देखील काही त्यांचा समज असावा. तर तसं नाही, आपण बोली भाषा जपण्यासाठी या क्षेत्रामध्ये आपण उतरले आहात पाहायला गेलं तर.
जास्तीत जास्त वेगवेगळ्या माध्यमातून आपण लोकांपर्यंत पोहोचणार आहोत. आता काही तालुक्यांमध्ये पोहोचलो, काही जिल्ह्यांमध्ये पोहोचलोय, हिला ओळख मिळेल, राज्यभर ओळख मिळेल. पुढे जाऊन संस्कृती आणि त्याचं जतन म्हणून पुढे जाऊन आपल्याला अजून व्यापक अर्थाने पण तिचा प्रसार करता येईल. याच्या आधी प्रयत्न झाले नाहीयेत असं नाहीये बरं का. Girish Kante sir, Ghagas sir, Yogesh Bangar sir, बरेच जण आहेत ज्यांनी ह्याच्यासाठी पुस्तकं लिहिली. एक गगे मॅडम म्हणून एक आहेत मुरबाडच्या, त्यांनी पण पुष्कळ काम केलं. त्यांनाही खूप त्रास दिलेला आहे लोकांनी, निगेटिव्ह कमेंट्स. आता तर सोशल मीडियावरती येतं, कोणावरती कोणाचा कंट्रोल नाहीये. पण याच्या आधी त्यांनी जसं वृत्तपत्रात म्हणा किंवा पुस्तकांच्या द्वारे करण्याचा प्रयत्न केला. वाचक वर्ग म्हणजे 20,000चा मोबाईल लोकांच्या हातात आहे, पण तो 200 रुपयाचं पुस्तक नाहीये. तर याच्यामुळे वाचन नाही, त्याच्यामुळे त्याची जी काही गोडी लागावी ती लागण्याचा प्रश्नच नाही. मग एक आमच्याकडचा एक मुलगा आहे घावट म्हणून, महेश घावट, तो ह्याच्यावरती PhD पण करतोय. ज्यांना ते कळलेलं आहे ना की लोकसंस्कृती जपवण्याकरता किंवा आपलं जे स्वत्व आहे ते जिवंत ठेवण्याकरता बोलीभाषा किती महत्वाची आहे, हे ज्या दिवशी तरुण वर्गाला कळेल त्या दिवशी त्यांना समजेल की हे का महत्वाचं. आणि मला तर वाटतं हे कळतं जास्त झालं, अंतर्मुख होतो जेव्हा माणूस तेव्हा तो विचार करतोच की जुनं कसं चांगलं होतं. मी असं नाही म्हणत की रूढी सगळ्या जुन्या चांगल्या होत्या, पण बोलीभाषा ही रूढ नाही आणि ती परंपरा नाही, तिचं स्वतःचं वेगळं एक अस्तित्व आहे आणि ते टिकवून ठेवणंच आहे ठेव. आपल्याला त्याच्याशिवाय पर्यायच नाही. जर आपल्याला आपलं जर जुनं काय सोनं जर टिकवायचं असेल ना, तर ते सोनं आपल्याला असं रस्त्यावर टाकून जाणार नाही. आपण जसं जसं जे जे येतंय ना, म्हणजे करमणूक व्हावी हा एकमेव हेतू नाही याच्यामागचा. पहिली गोष्ट तर आपण आतापर्यंत जे काही बोललो त्याच्यामध्ये आपण स्पष्ट केलं की आपण का करतोय हे, आणि जे जे काही करणार आहोत पुढे पण, तर याच्यामध्ये ना सामाजिक बदल घडण्याकरता किंवा थोडंसं लोकांना विचार करत अंजन घालणं म्हणतात ना, ते झालं पाहिजे त्याच्यातून. म्हणजे लोकांना त्याच्यावरती जो वाकडा विचार केला तो सतत ना, तर त्या वाकड्या विचाराकडून सरळ विचाराकडे आपण यायला लावू लोकांना की मी इथे बसून, मी कोणी ज्ञानी स्त्री नाहीये मुळीच. पहिली गोष्ट सगळ्या मी कॅमेऱ्यात सांगते की मी कोणी ज्ञानी स्त्री नाहीये, मी सर्वसामान्य कुटुंबातली सर्वसामान्य नॉर्मल मुलगी आहे, नॉर्मल स्त्री आहे. तर जे जे मी आता करते ना, त्यात उगीच मनात आलंय आणि मग करमणूक म्हणून मी ते लिहायला घेतलं आणि करत नाही. याच्यामध्ये जीवन अनुभव पण असतो. हे आपण अवतीभोवती अनुभवलेलं असतं, दुखावले गेलेलो असतो त्याच्यातून, त्यामुळे स्वअनुभवातून पण काही गोष्टी येतात त्या. ती एक पहिली गोष्ट झाली. दुसरा मुद्दा असा आहे की जे करू ना त्याच्यातून सामाजिक प्रबोधन झालं पाहिजे. म्हणजे आतापर्यंत मी परवा दिवशीचा माझा पहिला भांडणाचा व्हिडिओ होता, तर त्याच्यात मी शिव्या देऊ शकत होते. खरं तर तिथे शिव्या चपकल बसत होत्या. शिव्यांच्या शिवाय भाषा नसतेच. शिव्या हा अविभाज्य भाग आहेत भाषेचा. पण त्या देऊन आपण काय म्हणजे साध्य काय करणार? म्हणजे शिव्या देऊन एका शिक्षिकेने हे माध्यम निवडलं आणि मग त्या शिव्या दिल्या आणि मग त्या लोकांनी बाकीचं सगळं 100 टक्क्यातलं फक्त 90% सगळं सोडून दिलं आणि फक्त शिवीच घेतली, तर हे नको व्हायला आहे. आणि आपले हे व्हिडिओ गमतीचे असल्यामुळे लहान मुलं पण बघतायत ते, तर ते नाही करायचंय आपल्याला. म्हणून आपण तिथे कमी तीव्रतेचे शब्द घेऊन, पण तरी पण त्याचा परिणाम कमी न करता आपण काही शब्द वापरलेत किंवा योजलेले आहेत. तर असंच करायचंय पुढे पण, की जे पण क्रिएटर्स आहेत, जे पण कोणी भाषेसाठी प्रयत्न करतायत किंवा जे पण तुम्ही क्रिएट करताय तुमच्या ह्याच्यावरती, तुमचं जे काही क्रिएशन असेल, तर माझी सगळ्या क्रिएटर्सना हिंदी, मराठी, ज्या पण भाषेत शिव्या देऊन काही साध्य होत नाही. तुमचा परिणाम, तुम्हाला परिणामकारक करायची असेल गोष्ट, तर त्याकरता अनेक वेगळ्या गोष्टी आहेत ज्यातून तुम्ही ते साधू शकता. त्याच्यातून काही तुम्ही फार कूल होत नाहीत किंवा तुम्ही फार शहाणे आहेत हेही सिद्ध होत नाही. उलट तो मला अतिशहाणेपणा वाटतो, तर तसं नको करूया आपण.
ओके, म्हणजे या व्हिडिओ माध्यमद्वारे आता आपण या अगोदर व्हिडिओ केलेले आहेत, थोडीफार एखादी लाईन आपण बोलू शकता ना गणपती संदर्भात बोली भाषेमध्ये?
हो.
मुरबाडची बाईमाणूस, थोडीफार बोलून दाखवा ना.
काय नाही, आता गौरी आहेत ना, नाही घरा पण लिपायला घ्यायचे, सगळे शिक्क विकत मी आणलं, मारायला वखत भेटेल तेव्हा मारील का नाही मी. पाण्यानी येते पण त्या आता सगळी भुई बी सगळी सारवायला लागेल. सारवायला पाण्याची अशी कांडण असते तर कधी सारवायची, वालेल कधी का नाही. मग सगळाच आहे का नाही, रॉक पण किती निघलं माझ्या हातान झाले वात, सारवं पण नाही म्हणा. हे बाय असं नुसतं या हातांच्यात, काय करशील?
परफेक्ट एकदम भाषा आपल्याला शक्यतो पाहायला मिळत नाही. वेल एज्युकेटेड असताना देखील आपण चांगल्या रीतीने आपण बोली भाषा आता बोलून दाखवली. थोडा भात लावणीचा देखील, आता भात कापणीचा देखील सीझन येणार आहे, या संदर्भात थोडी एक लाईन होऊन जाऊ द्या.
नाही, तेव्हा तेव्हाच तेव्हाच.
ओके. नक्कीच या व्हिडिओच्या माध्यमाद्वारे सांगू इच्छितो की प्राचीताई, आपण एक बहुमूल्य वेळ दिलात आपण आम्हाला आणि बोलीभाषा नेमकी काय असते या संदर्भात देखील आपण माहिती दिली. मुरबाडची बाईमाणूस आतापर्यंत इंस्टाग्रामवर झलकत होती आणि नक्कीच त्यांचे एज्युकेशन काय आहे, त्याचप्रमाणे त्यामागचा हेतू काय आहे व्हिडिओ बनवण्यासंदर्भात, हा प्राचीताईंनी व्यक्त केला त्यांच्या माध्यमातून. आणि नक्कीच प्राचीताई, आपल्याला शुभेच्छा असतीलच पुढील वाटचालीसाठी आणि यूट्यूब असेल, त्याचप्रमाणे इंस्टाग्राम असेल, नक्कीच अशाच आपण व्हिडिओ बनवत जा आणि जी बोलीभाषा पाहायला गेलं तर विसर पडत चाललेला आहे, नक्कीच अशीच बोलीभाषा कायम टिकावी यासाठी देखील आपण प्रयत्न करत राहा. नक्कीच आपल्याला शुभेच्छा असतील पुढील वाटचालीसाठी.
Thank you.
धन्यवाद मॅडम.